मित्रांनो, 5 वर्षांनंतर ती नजर पाहून मी जसा भूतकाळात हरवून गेलो, तसंच आयुष्य पुन्हा वेगळं वळण घेऊ लागलं. दिल्लीला परतल्यावर माझ्या मनात कायमचं काहीतरी बदललेलं होतं. जसं काही एक अध्याय मिटला असावा. पण त्याचे शब्द अजूनही मनात गुंजत होते. मी आता एक यशस्वी इंजिनियर होतो, पण मनातली ती भावना, एक अधुरी पण शुद्ध प्रेमकहाणी, माझ्या प्रत्येक निर्णयामागे नकळत कार्यरत होती. ऑफिसमध्ये सहकारी होते, मित्र होते, पण कोणाच्याही डोळ्यात ती शब्दाशिवाय संवाद करणारी नजर नव्हती. एक दिवस माझ्या कंपनीत एक नवीन प्रोजेक्ट मॅनेजर आली. तिचं नाव स्नेहा. अत्यंत समजूतदार, शांत आणि तीही वाचन आणि साहित्यात रस घेणारी. आमचा संवाद हळूहळू वाढायला लागला. ती मला काहीशी आपलीशी वाटू लागली. पण मी नेहमी एक अडथळा मनात बाळगलेला. मी अजूनही दीपालीच्या आठवणीत अडकलेलो नाही ना? स्नेहाने एक दिवस मला विचारलं, "विशाल, तू कधी खूप खोल प्रेम केलं आहेस का?" मी तिच्याकडे पाहिलं आणि फक्त हसलो. "हो, पण ते प्रेम कधीच बोललं नाही, फक्त जगलं." तिने काहीच विचारलं नाही. ती समजली होती. ती डोळ्यातून वाचणारी व्यक्ती होती. एका संध्याकाळी ऑफिसनंतर मी एकटाच एका कॅफेमध्ये चहा घेत बसलो होतो. समोरच्या टेबलावर एक वयस्कर स्त्री बसली होती. तिच्या हातात एक डायरी, केस थोडे पिकलेले, चेहरा शांत. अचानक तिचं एक वाक्य कानावर आलं. त्या खिडकीखालचा चहा अजून आठवतो. मी थरथरलो. तिने तिच्या मैत्रिणीला सांगितलेलं वाक्य होतं. मी त्या क्षणी काहीच बोलू शकलो नाही. पण तिचं अस्तित्व मला सांगत होतं, काही गोष्टी आयुष्यातून जात नाहीत, त्या आपली रूप बदलून परत येतात. हळूहळू स्नेहासोबत माझं नातं अधिक मजबूत होत गेलं. मी तिला दीपालीबद्दल सांगितलं, सगळी कहाणी. ती काही क्षण शांत होती. नंतर म्हणाली, "तू तिला विसरलेला नाहीस, पण तुझं प्रेम आजही पवित्र आहे. असं प्रेम विसरणं नको, पण पुढे जाणं गरजेचं असतं." तिचं हे वाक्य म्हणजे माझ्या मनासाठी एक वडाळा ठरलं. एका रविवारी संध्याकाळी मी पुन्हा एकदा त्या जुन्या गावात गेलो. हातात एक कप चहा आणि पुन्हा त्या खिडकीखाली उभा राहिलो. त्यावेळेस खिडकी उघडलेली नाही. फक्त एक लहानसा मुलगा बाहेर आला. म्हणाला, "तुमचं नाव विशाल आहे का?" मी आश्चर्यचकित झालो. तो एक लिफाफा घेऊन आला. त्यात एक चिठ्ठी होती.
तुझ्या प्रत्येक चहा प्यायच्या सवयीमध्ये मी सामावली आहे. आयुष्य पुढे ने, पण माझी आठवण विसरू नकोस. मी नेहमी तुझ्या आठवणीत जिवंत राहीन. हे शेवटचं पत्र नाही, तर शेवटची आठवण आहे. तुझी दीपाली. मी स्नेहाशी लग्न केलं आहे. ती माझी पत्नीच नाही, तर मैत्रीण, समजूतदार जोडीदार आहे. पण आमच्या बेडरूमच्या खिडकीशेजारी एक छोटी डायरी ठेवलेली असते. तिच्या पहिल्या पानावर एक वहीनं लिहिलेलं तोच चहा कप आणि खाली लिहिलेलं वाक्य, "विशाल, उशीर केलास रे थोडा." कधी कधी काही प्रेमकथा अपूर्ण होतात, पण शेवट न होता त्या फक्त आठवणींमध्ये जगत राहतात. लग्न झाल्यानंतर स्नेहा आणि मी नवी मुंबईत स्थायिक झालो. घर साधं, पण त्यात एक वेगळी ऊब होती. जणू त्या घरात फक्त दोन नव्हे, तर अनेक आठवणी एकत्र राहत होत्या. स्नेहा कधी कधी माझ्या जुन्या डायऱ्या उघडून वाचायची आणि नकळत दीपालीचं नाव अलगद उच्चारायची. "ती खरंच अशी होती का?" असा प्रश्न तिच्या डोळ्यांत असायचा, पण ओठांवर कधी यायचा नाही. एक दिवस माझ्या ऑफिसमध्ये एक कॉलेज इंटर्न आला. अत्यंत सभ्य, नीटनेटका आणि हुशार. त्याचं नाव बालकृष्ण आर्या होतं. हे नाव ऐकताच माझ्या अंगात एक लहर गेली. "आर्या?" मी त्याच्याकडे पाहिलं. तो म्हणाला, "हो सर, माझं नाव बालू, आई दीपाली आर्या." माझा श्वास थांबला. तोच बालू, दीपाली आंटीचा मुलगा, मोठा झालेला, माझ्यासमोर. मी क्षणभर बोलू शकलो नाही. फक्त त्याच्याकडे बघत राहिलो. तो म्हणाला, "सर, तुम्ही ओळखताय का आईला?" मी फक्त हसून मान हलवली. "हो, फार जवळून." काही दिवसांनी मी त्याला आमच्या घरी चहाला बोलावलं. स्नेहाने अतिशय प्रेमाने त्याचं स्वागत केलं. आम्ही तिघं बाल्कनीत बसून चहा घेत होतो. तिथून पावसाचे थेंब फुलपाखरासारखे काचेवर आदळत होते. "सर, आई सांगायची की तिच्या जीवनात एक विशाल होता, जो तिला फक्त तिच्या आईपणासाठी नाही, तर तिच्या अस्तित्वासाठी ओळखायचा." मी थक्क झालो. बालू म्हणाला, "तुम्हीच तो आहात ना?" मी मान हलवली. "हो बालू, पण माझं तिच्याशी नातं केवळ नावातच मांडता येणार नाही. ती माझी प्रेरणा होती, जिच्यामुळे मी मी होऊ शकलो." बालू काही क्षण शांत राहिला. मग एक लिफाफा माझ्या हातात दिला. "विशाल, बालू मोठा झाल्यावर कधीतरी तुझ्यासमोर येईल, हे मला माहीत होतं. म्हणून ही शेवटची भेट देऊन ठेवतेय. जर तो तुझ्यासमोर आला तर त्याला सांग, त्याची आई केवळ जबाबदार नव्हती, तर प्रेम करणारीही होती."
तुझ्या आठवणींनी मी माझं एकटेपण ओलांडलं. तू मला माझ्याच रीवाची ओळख दिलीस. बालू तुझ्यासारखाच संवेदनशील झालाय. त्याचं मार्गदर्शन कर. तू जर हे वाचतोयस तर एकदा चहासाठी पुन्हा त्या जुन्या ठिकाणी ये. मी तिथे नसेन, पण तुला पाहणारी नजर त्या खिडकीत अजूनही झपाटलेली असेल. तुझी कायमची दीपाली. मी बालूच्या खांद्यावर हात ठेवला. तुझी आई एक विलक्षण स्त्री होती. तिचं नातं माझ्यासाठी पवित्र होतं. तू तिचं स्वप्न आहेस. बालूच्या डोळ्यात अश्रू आले, पण ते आनंदाचे होते. त्याला त्याच्या आईच्या दुसऱ्या बाजूचं अस्तित्व कळालं होतं. स्नेहाने गप्प बसून त्या क्षणाचा साक्षीदार बनली होती. दरवर्षी एका विशिष्ट दिवशी मी आणि स्नेहा एक कप चहा घेऊन त्या जुन्या बाल्कनीमध्ये जातो. खिडकी उघडत नाही, पण वाऱ्याचा एक शहारा येतो. तोच वास तिच्या केसांचा, तिच्या चहाचा आणि तिच्या आठवणीचा. काही नाती आपल्याला पूर्ण करत नाहीत, पण ती आपल्याकडे स्वतःकडे नेऊन परिपूर्णता काय असते ती शिकवून जातात. हा शेवट नव्हे, ही एक अशी गोष्ट आहे जी वेळेनुसार हृदयात फुलत जाते. बालू माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा जुन्या आठवणींच्या स्वरूपात नव्याने आला होता. त्याला पाहून जाणवलं की काही नाते शरीराने नाही तर आत्म्याने पुढे जातात. दीपाली गेली होती, पण तिचं अस्तित्व तिच्या मुलात पुनर्जन्म घेऊन उभं राहिलं होतं. स्नेहा नेहमी म्हणायची, काही नात्यांना नाव नसतं, पण अर्थ खूप खोल असतो. बालू आणि माझं नातं असंच होतं. मी त्याचा मित्र, मार्गदर्शक आणि अनोख्या अर्थानं बापही होतो. बालूने मला विचारलं, सर, तुम्ही आईबद्दल इतकं काही का सांगितलं नाही? तुम्ही तिचं मन जिंकलं होतं. मी त्याच्याकडे पाहत म्हणालो, बालू, तुझ्या आईचं मन म्हणजे एक गूढ कविता होती. ती माझ्यासाठी जिवंत शब्द होती आणि मी तिचा शांत श्रोता. तो गप्प बसला आणि पहिल्यांदा माझ्या खांद्यावर डोकं टेकवलं. तो दिवस माझ्यासाठी एक नवीन सुरुवात होती. मी एकदा बालूला माझ्या गावाकडच्या एका छोट्याशा तलावाजवळ नेलं, जिथं मी आणि दीपाली एकदा सहजी गेलो होतो. तो तलाव अजूनही शांत होता. पानांच्या कडकडेने फुललेली निळसर कमळ होती. ती जागा तुझ्या आईला फार आवडायची, मी म्हणालो. बालू काही बोलला नाही, फक्त तलावात पाहत राहिला.
जणू त्याला त्या पानात आईचं प्रतिबिंब दिसत होतं. स्नेहा आणि बालूमधलं नातं अतिशय घट्ट झालं होतं. ती त्याला हसवत, शिजवून भरवत आणि वेगळ्या प्रकारे आईसारखं प्रेम देत होती. एकदा रात्री बालूने विचारलं, "ताई, आई तुमच्यासारखी होती का?" स्नेहा हसून म्हणाली, "आई होती ती, पण एक स्त्री म्हणून ती मला देखील शिकवून गेली आहे. प्रेम म्हणजे नुसता हक्क नव्हे, तर समजूतदार सहवास आहे." त्या क्षणी मला वाटलं, दीपाली अजूनही आमच्यात जिवंत आहे. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी बालूने मला सांगितलं, "सर, मला एक मुलगी आवडते, पण मी घाबरतो. आईसारखी समजूतदार व्यक्ती परत मिळेल का?" मी त्याला घट्ट मिठी मारली. "तू जशी समजूतदार आईचा मुलगा आहेस, तसाच तुझ्या आयुष्यात प्रेमही समजून घेईल. फक्त तिला तुझं खरं मन दाखव." तो माझ्याकडे पाहत म्हणाला, "तुमच्यासारखं?" मी हसून उत्तर दिलं, "नाही, तुझं प्रेम माझ्याहून अधिक सुसंस्कृत आणि पक्कं व्हावं, हीच तिची इच्छा असते." आज बालू IT क्षेत्रात यशस्वी झालाय. त्याचं लग्न झालंय आणि त्याचं एक छोटंसं बाळ आहे. नाव ठेवलंय दीपाली. तो दरवर्षी आपल्या लेकीला घेऊन आमच्याकडे चहा प्यायला येतो आणि आमच्या घराच्या खिडकीखाली एका कपबशी चहा ठेवतो. तो म्हणतो, "ही आईसाठी आहे, जिच्यामुळे मी आज इथे आहे आणि जिच्यामुळे मला प्रेम कसं असावं हे शिकायला मिळालं." कधीकधी प्रेमाचं बीज एका पिढीत पेरलं जातं आणि पुढच्या पिढीत उमलतं. बालू आणि त्याची पत्नी दीप्ती नवीन घरात शिफ्ट झाले होते. सामान मांडताना एका जुन्या लोखंडी ट्रंकमधून काही पुस्तके, कागदपत्रं आणि काही जुन्या फोटोसोबत एक काळसर डायरी सापडली. पानं थोडी पिवळी पडलेली, पण त्यावरची अक्षरं अजूनही तिच्या अस्तित्वासारखी स्पष्ट आणि घट्ट होती. त्याने डायरी उघडली. पहिल्या पानावर लिहिलेलं होतं, "ही डायरी मी माझ्या शेवटच्या दिवसात लिहित आहे. कोणासाठी, का हे माहीत नाही. पण कधीतरी कुणीतरी ती वाचेल आणि मला पुन्हा ओळखेल. केवळ आई म्हणून नव्हे, एक स्त्री म्हणून." बालूचं हृदय भरून आलं. "विशाल, तुझं नाव लिहिलं की पेन थांबतं. कारण ते नाव फक्त एक व्यक्तीचं नव्हे, तर माझ्या अस्तित्वाचा आरसा होतं. तू मला वयाच्या एका टप्प्यावर भेटलास, जेव्हा माझ्या सौंदर्याने नव्हे, तर माझ्या शांततेने माझी ओळख करून दिली. समाजासाठी तू एक मुलगा होतास, पण माझ्या मनासाठी तू एक अशी सावली होतीस, जिच्या छायेत मी विसावले होते."
मी तुला थांबवलं कारण माझं आयुष्य गुंतलेलं होतं. पण मनातल्या खोल खोल आत तुला मी कधी थांबवलं नाही. तू हे जर वाचतोस तर जाणून घे की मी तुझ्यावर प्रेम केलं होतं. न शरीर, न शब्दात, पण हृदयाच्या प्रत्येक स्पंदनात. बालू हे सगळं वाचताना थरथर कापत होता. त्याच्या बाजूला दीप्ती गप्प बसून त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, ही तुझी आई होती, पण तिचं प्रेम खूपच सुंदर होतं. डायरीच्या शेवटच्या पानावर एकच वाक्य होतं, अत्यंत नाजूक अक्षरात, जणू एक श्वास घेऊन लिहिलेलं होतं. बालू, कधीतरी तू हे वाचशील आणि तुझ्या डोळ्यात जरूर जर पाणी आलं तर जाण, मी कायम तुझ्यासोबत होते. आणि विशाल, जर तू जिवंत असशील तर बालूला माझ्या नजरेतून पहा. त्याचं जीवन तुला पूर्ण करेल. चहा कधी विसरू नकोस. तुझी दीपाली. काही दिवसांनी बालूने ती डायरी एका सुती कापडात गुंडाळून विशालला भेटायला नेली. त्या दिवशी स्नेहाही सोबत होती. चहा तयार होता. खिडकीजवळच्या टेबलावर त्याने ती डायरी ठेवली. विशालने ते शेवटचं पान वाचलं. डोळ्यातून पाणी आलं. तो शांतपणे म्हणाला, ती गेली नसून अजूनही इथंच आहे. प्रत्येक चहा प्यायल्यावर तिचा श्वास जाणवतो. स्नेहा त्याच्याकडे पाहत म्हणाली, प्रेम कधीच मरत नाही विशाल. ते फक्त रूप बदलतं आणि कधी कधी आपणच त्याचा पुढचा अध्याय लिहितो. बालूने एक पुस्तक लिहिलं, एक खिचडी, एक चहा, एक प्रेम. यात दीपाली, विशाल आणि त्यांच्या नात्याचा एक शब्दशः साक्षात्कार आहे. पुस्तकाचं समर्पण लिहिलेलं आहे, आईस, जिचं प्रेम नजरेतून बोलायचं, आणि विशाल काकांना, जे आजही प्रत्येक कप चहात तिची आठवण जपतात. कधी कधी एक डायरी सापडते आणि आयुष्याला नवीन अर्थ मिळतो. हवी असल्यास पुढील भागात बालूची मुलगी दीपाली मोठी होताना तिच्या आजीच्या प्रेमकथेवर आधारित तिचं स्वतःचं प्रेम जपताना दाखवू. ही प्रेमकहाणी एका पिढीकडून पुढच्या पिढीकडे जिवंत राहताना.